आवादा कंपनीकडून खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडीच्या ताब्यात असलेल्या वाल्मिक कराडला मंगळवारी मोठा झटका बसला. सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी केज सत्र न्यायालयातील सुनावणीवेळी वाल्मिक कराड याच्या 10 दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. मात्र न्यायालयाने वाल्मिक कराड याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. वाल्मिक कराडची कोठडी संपत असताना त्याला काल म्हणजे 14 जानेवारी या दिवशी पुन्हा एकदा बीडमधील केज न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांच्या वतीने युक्तिवाद झाला. यामध्ये अजूनही एक आरोपी फरार आहे. संतोष देशमुख प्रकरणात आणखी बऱ्याच गोष्टीचा खुलासा व्हायचा बाकी आहे. वाल्मिक कराडची राज्याबाहेर कुठे संपत्ती आहे, त्याचाही तपास बाकी आहे. पोलिसांकडून संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडच्या भोवतीचा फास आवळताय. त्यामुळे वाल्मिक कराडची सुटका होणे आता अवघड आहे. केज न्यायालयात सुनावणी दरम्यान खंडणी प्रकरणात पोलिसांनी वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागितली. मात्र न्यायालयाने पोलिसांची ही विनंती मान्य केली नाही आणि वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावली. परंतु खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी जामीन मिळण्यासाठी वाल्मिक कराडला खूप यातायात करावी लागेल, कारण आता वाल्मिक कराडवर मकोका लागला आहे. एखाद्या गुन्हेगारावर मकोका लागला तेव्हा बहुतांश काळ हा न्यायालय आणि कोठडी यामध्ये जातो. वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानंतर पुन्हा पोलीस ॲक्शन मोडवर आली. त्यानंतर संतोष देशमुख प्रकरणी वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे. आज पुन्हा न्यायालयात सुनावणी होणार आहे. यामध्ये पोलीस वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागितली जाईल. पोलिसांच्या सूत्रानुसार विष्णू चाटे आणि खून प्रकरणातील आरोपी यांच्या दरम्यानचे 6 कॉल झाल्याचं सांगण्यात येत आहे. खंडणी प्रकरण आणि खुनाच्या प्रकरणादरम्यान 6 फोन कॉल झालेले आहेत आणि हे 6 फोन कॉल्स वाल्मिक कराडसोबत झाले आहेत. याबाबत आज पोलीस न्यायालयात माहिती देऊ शकतात. खंडणी प्रकरण, त्यानंतर विष्णू चाटे यांना झालेली मारहाण आणि त्यानंतर संतोष देशमुख यांची झालेली हत्या या सगळ्यांचे धागेदोरे वाल्मिक कराडसोबत जोडले जात आहे.